विविध मागण्यांसाठी आज संग्रामपूर तालुका कांग्रेस कमिटीच्या वतीने संग्रामपूर तहसीलदार यांच्या कार्यालयासमोर हल्लाबोल आंदोलन करण्यात आलं. यावेळी कांग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते श्याम उमाळकर, स्वातीताई वाकेकर, रामीजी बुरुंगले, प्रकाश पाटील, संजय उमरकर आदी मान्यवर उपस्थित होते. संग्रामपूर तहसीलदार योगेश्वर टोम्पे यांना शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी, पीक विम्याचे पैसे त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात यावे, अतिवृष्टीने खरडून गेलेल्या जमिनीची मदत तातडीने शेतकऱ्यांना मिळवून द्यावी, नोंदणीकृत कामगारांना मंजूर झालेले साहित्य व भांडी त्वरित वितरित करण्यात यावी, मोदी आवास योजनेतील रखडलेले अनुदान तातडीने देण्यात यावे, रोजगार सेवकांना सेवेत कायम करण्यात यावे आदी मागण्या आणि त्यावर चर्चा करण्यात आली. यावेळी कांग्रेस नेते शांभू उमाळकर, रामीजी बुरुंगले, प्रकाश पाटील, स्वातीताई वाकेकर, समाधान दामधर, संजय उमरकर, राजेंद्र वानखडे, श्याम डाबरे, संजय पवार, अभय मारोळे, बाबू जमादार, श्रीकृष्ण दातार, संतोष टाकळकर, संजय ढगे, कमरुद्दीन मिर्झा, गणेश टापरे, शिवकुमार गिरी आदी कांग्रेस पक्षाची नेते मंडळी उपस्थित होती.
अजून काम आहे किंवा बोलावलो आहे.
नाही, नाही नाही मी काय म्हणतोय, इथं थांबलेल्या प्रत्येकाला अधिकार आहे की एखाद्याचं कोणाचं काम झालं नाही.
जास्त किती वेळ बसणार आहे?
नाही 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 अरे नाही, मी मी सांगतो, ऐका ना.
साहेब, त्यांनी काय केलं, त्यांनी पोस्ट टाकली. मी तुम्हाला पोस्ट मी तुम्हाला पोस्ट आता सेव्ह फॉरवर्ड करतो. त्यांनी सांगितलं की बुधवार आणि गुरुवार आम्ही तहसील ऑफिसमध्ये जो काम करून घेतो.
मला काय म्हणायचं आहे अभय, एक गोष्ट ऐका, तुम्हालाही शंभर टक्के अधिकार आहे. तुमच्या कोणाचे दहा लोकांचे कामं झाले, तुम्ही इथं बसून करून घ्या.
नाही पण साहेब, आम्ही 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 श्रेय तुम्हाला देऊ साहेब, पण ते वाटतं की त्यांना केलं म्हणून झालं.
म्हणजे मी कोणालाच एकावर म्हणत नाही. मी नाही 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 मी माझ्या पद्धतीनं पूर्णपणे काम करण्याचा प्रयत्न करतो. पण आमच्या कोणत्या कर्मचाऱ्याकडून, आमच्या आमच्या कोणत्या लोकांकडून काही दुर्लक्ष झालं, तुम्ही येऊ शकता, ते येऊ शकतात, कोणी येऊ शकते इथं.
त्यांना खाली त्यांना खुर्ची, त्यांना खाली बघा तुम्ही. नाही पण साहेब, आम्ही आलो, आमचं नाव होत नाही ना.
म्हणजे मी नाही नाही ऐका ऐका, तसं नाही.
नाव होतं की आमदार पीएन केलं म्हणून काम झालं.
मी मला फक्त एक सांगा की मी त्यांना बसू दिले आणि दुसऱ्या कोणाला बसू दिले नाही, असं काही झालंय का?
मुद्दा तो नाही आमचा विषय असा होता.
तुम्ही घेऊन येता कधी विषय करून, म्हणजे मी कशाच कोणामध्ये भेदभाव करत नाही की कोण कोणाचा माणूस आहे.
नाही नाही, तुम्हाला आमचा मुद्दा नाही कळ- आमचा मुद्दा तुम्हाला नाही कळला. आमचं असं म्हणणं आहे की आम्ही जर सगळे आलो ना तर आम्ही आमच्या पक्षासाठी किंवा आम्ही याच्या काम, पण तो जर आला तर सरळ असं होतं की त्यांच्यामुळे काम झालं आणि काम आमदारांकडून झालं.
हा हा नाही, आता काय होतंय, व्याप जास्त असल्यामुळे एखाद्याचं दुर्लक्षित राहते, ते एखादे काम कोणी घेऊन येऊ शकते बाबा हे दुर्लक्षित आहे, तुम्ही का केलं नाही, आपण तर चौकशी करून करून घेऊ तसं.
आणि हरभरा विषय आहे.
कॅमेरामॅन सुरेशसह प्रल्हाद दातार, Sakshidar News, Sangrampur.